चेंडू आपल्या स्टाईल मध्ये ठोकलाय. बैठकचा पॉवरफुल हिट. चेंडू मिड विकेट बाहेर फरार. What a beautiful shot by Mrunal Varsulkar. Attack comeback कसं होणार? दिमाखदार पुनरागमन अजय कडून आता पाहायला मिळेल का? अजय वर्सेस मृणाल ही लढत मैदानावरती रंगते. दुसरा चेंडू, ओहो, यावरती यावेळी मात्र पलटवार केलाय दोन्ही. तर दुसऱ्या बाजूला चोंढी आगरसुरे संघ. हा चेंडू आपण पाहतोय. दोन्ही संघांसाठी अत्यंत इम्पॉर्टंट असं हे षटक. पहिला सामना आहे, त्यामुळे दोन्ही संघ पहिला पाहायला मिळतोय. पुढला चेंडू, ओहो, क्या बात है! परफेक्ट यॉर्कर पाहायला मिळालं. मृणालने प्रयत्न केला होता स्लॉग स्वीप खेळण्याचा, पण अजय गोलंदाजीमध्ये असलेली कल्पकता आपल्या. ओहो, what a fantastic piece of bowling! येथे मात्र खूप मोठी चुकी. अशा पद्धतीच्या मिस्टेक तुम्ही येथे करू शकत नाही. तुम्ही एका मोठ्या प्लॅटफॉर्म वरती खेळतात आणि भन्नाट गोलंदाजी करत असताना, ओहो, फटका चांगलाय, टाइम परफेक्ट झालाय आणि चेंडू लँड होतोय ते काऊ कॉर्नर सीमा रेषे बाहेर. साहिलच्या बॅटमधून आलाय top notch, top class A P L branded षटकार. आपल्या बॉलिंग मार्क वरती थोडासा पेस कमी केला होता, गती काढून घेतली होती. चेंडू वेगाने ट्रॅव्हल करतोय. सीमा रेषेजवळ क्षेत्ररक्षक आहे. दर्जेदार क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. चुडकोळी पाहायला मिळतोय गोलंदाजी करण्यासाठी नागेश्वर आवास या संघाच्या माध्यमातून. राईट ओव्हर the विकेटने पहिला चेंडू. ओहो, क्या शॉट है! अप्रतिम फटका बॅटमन साहिल म्हात्रेच्या बॅटमधना. भन्नाट फलंदाजी करतायत. सुजित तांबडकर वरती आता सर्वांच्या नजरा. सलगच्या दुसऱ्या चेंडूवर बाणासारखा सरळ प्रहार लॉंग ऑफच्या बाहेर साहिल म्हात्रेचा. कसा सुजित करतोय. ओहो, कमबॅक, कमबॅक, पुनरागमन हे फार महत्वाचं आहे. सुद्धा या मॅच मध्ये आपण अनुभवलंय. या चेंडूवर फटका फसलाय, मिस टाइम आहे. क्षेत्ररक्षक झेल खाली, स्क्वेअर लेगला असलेला क्षेत्ररक्षकाने टिपलाय. सुंदर झेल आणि प्रतियोगिता आपण पाहतोय. सुजित तांबडकरचा नेक्स्ट बॉल.
ओहो, उजव्या यष्टीच्या बाहेर फास्ट अँड वरसोली गावाला बिलॉंग करणारा अक्षय पाटील पाहायला मिळतोय स्ट्रायकिंग एंड वरती. फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहे तैनात, सीमारेषे नजीक सिंगल चाललेली आहे. आणि आता मात्र येणाऱ्या तीन षटकामध्ये इक्वेशन आहे अठरा चेंडू पन्नास धावा जाते. पहिला चेंडू फलंदाजाला बीट करणारा umpire says yes ladies, leg before wicket स्वरूपात अक्षय पाटील अगदी स्वस्तामध्ये बाद. Second wicket. ओहो, आल्या आल्या मोठा हिट खेळण्याचा प्रयत्न, miss time and what a catch. काय कॅच टिपलाय, अनबिलिव्हेबल, अविश्वसनीय, अवघड वाटणारा, अशक्य वाटणारा झेल अजय पवार याने टिपलाय. Second wicket in a row, he is on the hattrick. Hattrick achieve करेल का अजय पवार? अजय पवारने काय कामगिरी केले. एक स्ट्राईक बॉलर कसं असावं ना याचं उत्तम उदाहरण म्हणजे अजय पवार. ओहो, यावेळी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न. आवाज संघ जो अब्दुल राणे यांचा संघ आहे तो संघ पाहायला मिळतोय. दुसऱ्या बाजूला उमेश म्हात्रे यांचा चोंढी आगरसुरे संघ पाहायला मिळतोय. नो, आता मात्र फ्री हिटची नामी संधी. अनिरुद्ध पाटील बॅटिंग करण्यासाठी गेलाय. ओहो, फटका प्रॉपर आहे, चेंडू सीमा रेषे बाहेर. Stand and deliver, stand and dispatch. What a fantastic piece of batting by Aniruddha Patil. भेटतोय. दोन्ही संघादरम्यान रंगलेली एक काटोकी टक्कर. आखूड टप्प्याचा शॉर्ट ऑफ लेंथ स्वरूपाचा चेंडू स्क्वेअर लेग दिशेने खेळून काढलेला आहे. क्षेत्ररक्षक आहे, सिंगल मिळते होता, त्यामुळे कृणाल वरसोलकरला खूप वेळानंतर स्ट्राईक मिळाले. त्या फ्लो मध्ये तो पाहायला मिळेल का? कारण खूप वेळ तो नॉन स्ट्राईक एंड वरती उभा राहिल्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचा दडपण त्याच्यावरती आले. अजय पवार वर्सेस कृणाल हे बॅटल नेहमी इंटरेस्टिंग होते. किंबहुना हे दोन पुढला चेंडू अजय पवार याचा. ओहो, क्या बात है, क्या बात है अजय. शेवटचा चेंडू तेरा त्रेचाळीस असं इक्वेशन मैदानावरती.
फटका आलाय मिड विकेट बाहेर. मृणाल वर्सोलकरच्या बॅटमधनं आलेला हा मात्र फंटॅस्टिक, फॅबुलस, फ्युरियस षटकार चौथ्या पर्वामध्ये केली होती आणि त्याच गोलंदाजाकडे चेंडू सुपूर्द केला जातोय. मॅजिकल गोलंदाजी करण्यासाठी हा गोलंदाज ओळखला जातो. फिरकीचा जादूगार, बोटांची जादू दाखवण्यासाठी आपण पाहतोय शहबाजचा जादूगार आज मात्र नागेश्वर आवास संघाच्या ताफ्यामध्ये दाखल झालाय. ओमकार पाटील मैदानावरती आल्यानंतर कशी गोलंदाजी करेल? बारा चेंडू सदतीस धावा असा इक्वेशन. पहिल्या चेंडूवर फटका फसलाय. लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक
महाराज की. आवाज येत नाहीये. आगरसुरेवाले कुठे आहेत? तर एकदा आवाज होऊ द्या स्टेडियम मध्ये. कुठे आहेत तुम्ही आगरसुरेवाले? कुठे आहेत? बीसीसीआय.
साठी आलाय मान फ्रॉम अग्राव. पाहूया अग्रावचा हा खेळाडू आगरसुरे संघासाठी कशा पद्धतीने परफॉर्मन्स सादर करेल. ओमकार पाटीलची गोलंदाजी आपण पाहतोय अत्यंत दर्जेदार. फटका चांगला आलाय, कोणताही क्षेत्ररक्षक नाहीये आणि चेंडू सीमा हा आलाय गगनभेदी गगनचुंबी षटकार. Thank you very much D J. स्पंदन वाढवणारा सामना मैदानावरती चालू आहे. कोणता संघ या सामन्यामध्ये जिंकणार? हाय व्होल्टेज मुकाबला, बिग बॅटल या दोन्ही संघादरम्यान पाहायला मिळतोय. आजच्या रात्रीमधील यामध्ये कमालीचा सस्पेन्स पाहायला मिळतोय. रंगतदार लढत, कोणता संघ या मॅच मध्ये जिंकणार? उत्सुकता शिगेला पोहोचले. बॅट अँड चेंडू मध्ये थर्दी, सर्वांच्या नजरा लागल्यात. ओमकार पाटील, फटका यावेळी आलाय थेट सीमारेषे बाहेर. मृणाल वर्सोलकर मोकळ्यासाठी ठोकतोय षटकार.
तर क्रिकेटपटूंची शान, क्रिकेट हाय तो जीव की प्राण, तो जीव की प्राण.
धावा काय घडेल मैदानावरती? कोणता संघ जिंकेल? मृणाल वर्सोलकरने हा षटकार दाखवल्यानंतर इक्वेशन पुन्हा एकदा चेंज झाले. इक्वेशन पुन्हा एकदा बदललेलं पाहायला मिळतंय. ओंकारला कमबॅक करावा लागेल. ओंकारला आता मात्र दिमागदार पुनरागमन करावंच लागेल. यावेळी फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहे, सिंगलच मिळते. सात चेंडू तेवीस धावा. आता मात्र आपण पाहतोय उत्तरोत्तर सामना कठीण होत चाललाय. सामन्यातील सस्पेन्स कमालीचा उंचवलेला पाहायला मिळेल. स्ट्राईक एंड वरती पाहूया पारस कशा पद्धतीने फलंदाजी करेल. शेवटचा चेंडू ओंकार पाटील यांचा या षटकातील.
ओहो, यावेळी मात्र आपल्या फिरकीची जादू मैदानावरती दाखवून दिले आणि आता मॅच गेले शेवटच्या ओव्हर मध्ये. सहा चेंडू तेवीस धावा. काय अंदाज असेल अंतिम षटकासाठी? खैवल पाटीलने चेंडू सुपूर्द केलाय प्रसाद कडे. रोखून धरायला लावणार आहोत सामना. समोर मृणाल वरसोलकर आहे आणि त्याच्या समोर मात्र प्रसाद आहे. शेवटचं षटक. मृणाल वरसोलकरच्या बॅटिंग वरती सर्वांच्या नजरा लागल्यात. अशा वेळी प्रसाद मोकळ पाहूया कशा पद्धतीने गोलंदाजी करणार. पहिला चेंडू प्रसाद मोकळ याचा. ओहो, पहिला चेंडू सुंदर दर्जाचा. याच पद्धतीची गोलंदाजी गरजेची आहे. तेथे काय घडलं जात आहे? शॉर्ट फाईन लेगच्या क्षेत्ररक्षकाने चुकी केली होती, पण बॅकअप चांगला मिळाला. क्षेत्र कोणतंही असो, बॅकअप फार महत्वाचा आहे. प्रसाद मोकळ या गोलंदाजाच्या माध्यमातून हा चेंडू बॅट्समन मृणाल साठी आमंत्रण होतं. अशा पद्धतीने तुम्ही मृणालला गोलंदाजी केली तर तो अगदी रात्रभर षटकार मारत बसेल. चार चेंडूवरती कशा पद्धतीने गोलंदाजी करेल मृणाल वरसोलकर. स्ट्रायकिंग एंड वरती सज्ज होतोय. चांगल्या पद्धतीची कपाबिलिटी या गोलंदाजाकडे आहे आणि तो मात्र सुंदररित्या गोलंदाजी करतोय. तीन चेंडू सतरा धावा. नेक्स्ट बॉल, फटका पाहूया. सीमा रेषेच्या आत थांबवला जाईल की सीमा रेषा पलीकडे? पण चेंडू मात्र स्कोअर लेगच्या बाहेर. मृणाल वरसोलकर याच्या बॅटमधनं आलेला हा दर्शनीय दर्जात्मक षटकार. यश सुद्धा तेवढंच मोठं. कोणता संघ या मॅच मध्ये विजयश्री प्राप्त करणार? दोन चेंडू अकरा धावा. दोन्ही चेंडूवरती पाहिजे दोन मोठे फटके. प्रसाद मोकल की मृणाल वरसोलकर, कोणता संघ कोणता खेळाडू या मॅच मध्ये वरचढ ठरेल? सामना कमालीचा रोमांचक झालेला पाहायला मिळतोय. दोन्ही संघ विजयासाठी अगदी हंड्रेड पर्सेंट एफोर्ट देत आहेत. दोन्ही संघाने शॉर्ट लेगला एक क्षेत्ररक्षक आणलाय, कारण बॅट्समनसाठी दबाव टाकण्याची ही खेळी म्हणू शकतो आपण. ज्या ज्यावेळी असं सिच्युएशन येते त्या त्यावेळी शॉर्ट लेगला क्षेत्ररक्षक आणला जातोय. दोन चेंडू अकरा धावा. चांगला चेंडू आलाय आणि इथे मात्र आता एक चेंडू अकरा धावा. मृणाल वरसोलकर अगदी वारंवार. प्रसाद मोकलने मोकळ्या क्षणी केलेली सुंदर दर्जाची गोलंदाजी. शेवटचा चेंडू.
फटका फसलेला आहे आणि अशा पद्धतीने सामना जिंकलाय नागेश्वर आवास या संघाने. काय बहारदार लढत, रंगतदार लढत मैदानावरती पाहायला मिळाली. कैवल्य पाटील यांच्या नागेश्वर आवास संघाने मात्र हा सामना जिंकलेला आहे.